गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर शोभा गॅस्ट्रो केअर पचन संस्था यकृत विकार व एंडोस्कोपी रुग्णालयाचे उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील साई समर्थ डायग्नोस्टिकच्या वरती जुने सिव्हिल हॉस्पिटल शेजारी G P link road Kankaria tower जवळ शोभा गॅस्ट्रो केअर मोठ्या दिमाखात आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता भव्य दिमाखात उद्घाटन सोहळा पार पडला. डॉक्टर रोहन गायकवाड पाटील, डॉक्टर हर्षद डी खैरनार यांच्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून धुळेकर नागरिक जनतेच्या सेवेत कार्यरत झाले असून डॉक्टर रोहन गायकवाड पाटील यांनी अनेक ठिकाणी आपली सेवा दिली असून ज्यात प्रामुख्याने मुंबई KEM hospital, Bhopal Gandhi medical college, Stanley medical college new Delhi, London U K अशा विविध ठिकाणी त्यांनी शिक्षण करून वैद्यकीय सेवेत कार्यरत झाले असून त्यांनी उत्कृष्ट सेवा दिल्याने सन्मानित करत आले. त्यांना दोन हजार बावीस मध्ये इंटरनॅशनल मेंबर म्हणून देखील सन्मानित करत आले. या विविध वैद्यकीय सेवेतून धुळेकर नागरिकांना सेवा देण्यासाठी आज गुढीपाडवाच्या शुभ मुहूर्तावर धुळेकर नागरिकांसाठी शोभा गॅस्ट्रो केअरच्या माध्यमातून ते कार्यरत झाले. त्यांच्यासह डॉक्टर हर्षदा डी खैरनार देखील सेवा देणार आहेत. तर प्रामुख्याने या शोभा गॅस्ट्रो केअर हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी धुळेकर नागरिक रुग्णांसाठी अन्ननलिका, जठर व आतड्यांची दुर्बिणीद्वारे तपासणी, अरुंद झालेला अन्नमार्ग मोठा करणे, नाणी, बॅटरी, पिन इत्यादी चुकून गिळलेल्या वस्तू दुर्बिणाद्वारे बाहेर काढणे, दुर्बिणाद्वारे आतील गाठी काढणे, रक्ताची उलटी झाल्यावर करायची तातडीची उपाययोजना, पित्त नलिकेच्या कर्करोगाचे कृत्रिम नलिका रोपण, पित्त नलिकेतील खडे काढण्याची प्रक्रिया, कृत्रिम अन्ननलिका रोपण, हायड्रोजन ब्रेथ टेस्टिंग, लहान मुलांना अन्ननलिका, जठर व आतड्यांची दुर्बीणद्वारे तपासणी, आहार देण्यासाठी कृत्रिम नलिकेचे रोपण आदी सुविधांसह या ठिकाणी नागरिक रुग्णांसाठी उपलब्ध असून नागरिक रुग्णांनी आपल्या सेवेची संधी द्यावी असे आवाहन डॉक्टर रोहन गायकवाड यांनी केले आहे. तर या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवर, विविध वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी डॉक्टर रोहन काशीनाथ गायकवाड. मी डी एम गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आहे, म्हणजे उदररोग, लिव्हर आणि पँक्रियास तज्ज्ञ. मी आपल्या धुळेकरांच्या सेवेत अ, शोभा गॅस्ट्रो केअर नावाने माझं पोट रिलेटेड रुग्णालय आता स्टार्ट करत आहे आणि धुळेकरांना माझी पूर्ण वेळ सेवा मी आता प्रोव्हाइड करणार आहे. गॅस्ट्रो केअरमध्ये आपल्याकडे लिव्हर रिलेटेड सगळ्या तपासण्या, जसं की फायब्रोस्कॅन, अल्ट्रासाऊंड, पोटाशी रिलेटेड, जठराशी रिलेटेड एंडोस्कोपी, गॅस्ट्रोस्कोपी, कोलोनशी म्हणजे मोठ्या आतड्याशी रिलेटेड कोलोनोस्कोपी या सगळ्या तपासण्या होणार आहेत. तसेच आपल्याकडे ओ पी डीशिवाय I P D म्हणजे ॲडमिशनसाठी पण सुविधा आहेत. तर ज्यांना पण लिव्हर म्हणजे यकृत आणि पोटाच्या समस्या आहेत, त्यांच्यासाठी सेवा देण्याचा आमचा मानस आहे. अ, रुग्ण आपल्याकडे आहेत ज्यांना लिव्हर किंवा पोटाचा, पँक्रियासचा त्रास आहे, त्यांना आपण आपल्या गॅस शोभा गॅस्ट्रोकेअरमध्ये सेवा देणार आहोत. आपलं हे रुग्णालय जुन्या सिव्हिल हॉस्पिटलसमोर, जिल्हा परिषदेच्या बाजूला, अ, राहुल शिंदे, राहुल बच्चा सरांच्या फर्स्ट फ्लोअरला सुरुवात करत आहोत. तरी आपली सेवा ही पूर्ण वेळ असणार आहे, सकाळी दहा ते संध्याकाळी सात पर्यंत.